बेबीला सॉलिड फूड स्टार्ट करायचं आहे, बेबीला जस्ट सहाच महिने कंप्लीट झालेत असा प्रश्न असणाऱ्या
प्रत्येक आईसाठी ही आजची रेसिपी.
सॉलिड स्टार्ट करताना प्युरीजपासून सुरुवात करायची असते. तेच आपण आज बनवणार आहोत गाजरची प्युरी. सॉलिड फूड स्टार्ट करताना मी माझ्या बेबीसाठी शिजलेल्या भातावरचं उकळलेलं पाणी तसंच डाळीचं पाणी ह्याच्यापासून सुरुवात केली आणि मग नंतर हळूहळू कॅरेट प्युरी वगैरे अशा गोष्टी देत गेले. बेबी फूड रेसिपीजच्या व्हिडिओवरती भरपूर मैत्रिणींचे प्रश्न होते की सहा महिने पूर्ण झाल्या झाल्या लगेच हे स्टार्ट करायचं आहे का, तर त्याचसाठी हा व्हिडिओ आहे. नाही, सहा महिने पूर्ण झाल्या झाल्या लगेच प्युरीच्या म्हणजेच पेजच्या माध्यमातून आपल्याला बाळाला पदार्थाची ओळख करून द्यायची आहे. त्याच्याचपैकी हा आजचा पदार्थ आहे गाजरची प्युरी. स्वच्छ धुवायचे, त्याच्यावरची साल काढायची आणि त्यानंतर त्याचे बारीक काप करायचे. कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि केलेले काप हे कुकरच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. साधारणतः एक ते दोन शिट्ट्यांमध्ये लगेचच ते शिजून निघतात. तिथे तुम्ही बघू शकता. व्यवस्थित झालेत का हे एकदा पहिले चेक करून बघायचं आणि त्यानंतर मग सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. इथे थोडीशी पाण्याची आवश्यकता ब्लेंड करताना लागू शकते, त्यामुळे हेच उकडलेलं पाणी घ्यायचं आणि सॉफ्ट स्मूथ अशी प्युरी तयार करायची. अशा प्रकारे दिसते. एकदम सिंपल पण बाळासाठी एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा.